Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे निवडून आल्यानंतर प्रथम दिल्ली येथे काँग्रेसच्या बैठकीकरिता उपस्थित झाले होते. सदर बैठकीला काँग्रेस नेत्या सोनिया गांधी तसेच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आमदार नाना पटोले आदी उपस्थित होते. दरम्यान नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नवी दिल्ली येथे संसद भवनाला सुद्धा भेट दिली. यावेळी संसदेत प्रवेश करण्यापूर्वी खासदार डॉक्टर पडोळे हे संसदेच्या प्रवेशद्वारावर नतमस्तक झाले. त्यानंतर संसद भवनात ठेवलेल्या संविधानाला त्यांनी नमस्कार घातला व भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील जनतेचे प्रतिनिधित्व करताना आपण जनतेला दिलेला शब्द व जनतेने माझ्यावर दाखविलेला विश्वास या अनुषंगाने प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून मी आपली जबाबदारी कर्तव्य पार पाडणार असल्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर पडोळे यांनी बोलून दाखविलं. सदर बाबतचा त्यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून त्यांच्या या व्हिडिओला जनतेकडून प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला इथं संसदेमध्ये पाठवलेला आहे, मी त्या सगळ्यांचा आभार मानत आहे. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये ही इलेक्शन लढवलेली आहे आणि जिंकून मला इथं पाठवलेलं आहे. या संसदेमध्ये सगळे लोकांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, आरोग्याचे प्रश्न असोत, बेरोजगाराचे प्रश्न असोत, मी इमानदारीने आपल्या 25 लाख लोकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे ते विश्वास पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद.
विदर्भाचं नंदन व पर्यटन स्थळ असलेल्या अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथे जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. या मुसळधार पावसामुळे चिखलदरा येथे धुके पडायला सुरुवात झाली आहे. चिखलदरा येथील सौंदर्य पावसात पूर्णपणे बहरत असून याचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणावर येथे पर्यटक येत असतात. छत्रपती संभाजीनगर शहरास पाणीपुरवठा करणारी 1400 मिमी व्यासाची मुख्य जलवाहिनी जालना नगर रेल्वे स्टेशन पुलाखाली फुटली असून शेजारील दुकानांमध्ये पाणी शिरले.
जम्मू काश्मीरमध्ये यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर दहशतवादी हल्ला झालाय. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात 10 जणांचा मृत्यू झालाय, 33 लोक जखमी झाले आहेत. सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध करतो, पण आम्ही सरकारला विचारतो की आमचे नागरिक किती दिवस जीव गमावत राहणार? तुम्ही एकदा दहशतवाद पूर्णपणे का संपवत नाही? संपूर्ण विरोधक तुम्हाला साथ देऊन यावेळी आम्हाला दहशतवाद मुक्त जम्मू काश्मीर हवा आहे, असं आनंद दुबे यांनी म्हटलंय. नीट परीक्षेचा निकाल लोकसभा निवडणुकीच्या दिवशी म्हणजे 4 जूनला जाहीर झाला होता. या परीक्षेमध्ये तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले होते. या विरोधात आता विद्यार्थी काँग्रेस आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज कल्याणमध्ये विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. या संदर्भात चौकशी करून कारवाईची मागणी यावेळी विद्यार्थी काँग्रेसच्या आंदोलकांकडून करण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गोंदिया शहरातील प्रॉपर्टी डीलर महेश दखने यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला चढवला होता. यात महेश दखने गंभीर जखमी झाले होते. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली असून संपूर्ण गोंदिया शहर या हत्येच्या घटनेत हादरलं आहे. ही घटना रविवारी किसान चौक छोटा गोंदिया येथे घडली. गोंदिया शहरातील महेश दखने हे आपल्या टू व्हीलर गाडीने जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी पाठलाग करत डोक्याच्या मागच्या बाजूला हातोडा, कुऱ्हाड, तलवारी आदी हत्याराने वार केले होते. लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघात भाजप नेता पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यानंतर सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट व्हायरल झाल्या. या पोस्टमध्ये भाविक पोस्टसोबतच आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली होती. या आक्षेपार्ह पोस्टवरून तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर वंजारी समाज आक्रमक झाला असून सुरुवातीला पाथर्डी शहर बंदची हाक देण्यात आली. त्यानंतर शिरूर आणि परळी शहरात सुद्धा बंद करण्यात आलं होतं. आज वडवणी शहर बंदची हाक देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जवळचे विश्वासू आणि भाजपाचे सर्वाधिक शक्तिशाली नेते अमित शहा यांची NDA सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता आहे. बिझनेस वर्ल्डने सूत्रांच्या हवाल्याने हे वृत्त दिलं आहे. अमित शहा 2019 पासून देशाचे गृहमंत्री आहेत, परंतु पंतप्रधान काही खात्यांमध्ये फेरबदल करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे अमित शहा निर्मला सीतारामन यांच्या जागी होण्याची शक्यता आहे, ज्यांना दुसरे मंत्रिपद देखील दिले जाईल असे सूत्रांनी म्हटलंय.
राज्य सरकार मराठा समाजाच्या मागण्याबाबत दुटप्पीपणा करत आहे. आता यांची थोडी फजिती झाली आहे. विधानसभा निवडणुकीत आणखी जास्त फजिती होईल, असा सूचक इशारा मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दिलाय. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सगळे सोयरे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी 8 जून पासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा अमरण उपोषण सुरू केले होते. ते दररोज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महायुती सरकारला इशारा देत आहे. सोमवारी अंतरवाली सराटी येथे झालेल्या पत्रकार परिषदेतही मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला मराठा समाज सगळे सोयरेचे आरक्षण देण्याबाबत तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्याला रविवारी जोरदार पावसाने झोडपलंय. एकीकडे उकाड्यामुळे नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. खरीपाच्या पेरणीला सुरुवात होणार असल्याने बळीराजा सुखावलाय, तर दुसरीकडे वादळी वाऱ्याने काही ठिकाणी पत्रे उडाले. उमरे तिसगाव परिसरात जवळपास 25 कांदा शेड उद्ध्वस्त झाल्यात. तसेच पावसामुळे 2 जणांना जीव गमवावा लागलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.